मिस्टर फडणवीस, तुझा बिस्तरा गुंडाळल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, कडूंच्या आंदोलनात महादेव जानकर कडाडले. शेतकरी कर्जमाफी आणि शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देण्याच्या मागणीवरून प्रहार संघटनेचे प्रमुख आणि माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात महाएल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून विविध शेतकरी नेते या आंदोलनात सहभागी होत नागपूरला पोहोचले आहेत. नागपूर येथील मेळाव्यातून नेत्यांची आक्रमक भाषणे सुरू होत आहेत. साले तुम्ही डरपोक, कोर्टाला समोर करता, नामर्दाची अवलाद आहे, जेल कमी पडेल, आम्हाला अटक करा, अशा शब्दात बच्चू कडू यांनी आपली भूमिका मांडली. तर राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकर यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना इशारा दिलाय. devendrafadnavis यांनी सुरुवात केलेली आहे, पण शेवट आम्ही करू. सरकार बदलल्याशिवाय devendrafadnavis आम्ही तुला शांत बसू देणार नाही. सरकारच्या माध्यमातून, कोर्टाच्या माध्यमातून तुम्ही डाव टाकताय. मिस्टर फडणवीस, तुझा बिस्तरा गुंडाळल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असं म्हणत राष्ट्रीय समाजवादी पक्षाचे नेते आणि माजी मंत्री महादेव जानकर यांनी महायुती सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना इशारा दिलेला आहे. I am court, we are court, Janata he court. जोपर्यंत हे नेते सांगत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबवलं जाणार नाही. पोलिसांनी आमच्या माणसांना तुम्ही घेऊन जा, सरकार हरतंय का आम्ही हरतोय हेच आम्हाला बघायचं आहे, असंही महादेव जानकर यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Nagpur.